काय केलंय? काय केलंयस गे?
कोणतं?
हे काय आहे?
चटणी.
कसली चटणी आहे?
हिने बनवले.
तिने बनवले. आणि ही ही भाजी आहे काय? अरे वा, विवा विवा काय बनवते? आलूवडी. हा, बेसन कसलं केलंयस ग तो? माती आणून भिजवले आणि पानांना लावते.
माझी गुलगुलीत माती आहे.
गुलगुलीत माती आहे, चाळून आणली का?
नाही, कधीच आहे.
हा, कोण खाणार आहे? या दोघी खाणार आहेत ना?
नाही ना.
मग कोण खाणार आहात?
तेच खाणार आहे.
हे पिशवी पडली बघ.
चल आपण भाजी बनवू.
हे आलूवडी अशी क- बनवतात कधी बघितलीस तू?
तुझे व्हिडिओ.
माझ्या कधी बघितली का?
मला काय?
ते दे ना. तो भांडे दे.
चटणी सांडेल का तुझी?
खालचं खालचं हा दे. आणि चम्मच दे.
कोणता?
हे काय ग?
पुरी भाजी, पुरी भाजी.
हा, अच्छा, ही पुऱ्या बनवते. कोण खाणार आहे?
तू.
मी? बाबा, मी जेवली. मला घरात भाकरी केलेली नाही, भाकरी खाल्ल्या मी.
ते रात्रीच बनवते, चल.
रात्री बघ आमची तयारी आहे, मस्त शेतात जाऊन आम्ही जेवणार आहोत.
मी पण. ए यशोदा दीदी, पाणी
काय चूल आहे का?
हा. मसाला टाकते. आपल्याकडे खूप सारे व्हरायटीज आहेत स्पायसेस होते. हे का ठेवलंय? पाणी आहे, पाणी.
अरे ब- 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 हे बघ, ती लाईट आहे.
बाहेर नाही इथं तू.
कशाला आहे वडे?
यशोदा दीदी, ये ना केक.
वडी थांब, तिला नीट लावून देते.
तू नाही खेळणार?